थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला संबोधित करणार आहेत. सीएए बाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थोड्याच वेळामध्ये देशाला संबोधित करणार आहेत आणि सीएए बाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. सीएए बाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी काय घोषणा करणार याची उत्सुकता संपूर्ण देशाला लागलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला माहीत आहे लोकसभा निवडणुका पुढच्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. कधीही आचारसंहिता लागू शकते. निवडणूक आयोगाची बैठक सुद्धा महत्त्वाची काल पार पडली आणि त्यानंतर आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थोड्याच वेळामध्ये देशवासियांना संबोधित करणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, आपल्या प्रतिनिधी सोनाली शिंदे आपल्या सोबत आहेत. सोनाली,
मिळते त्याच्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात देशाला मार्गदर्शन करणार आहे, संबोधित करणार आहे आणि जी माहिती मिळते त्याच्यानुसार सीएए संदर्भातली ही घोषणा असू शकते, ज्याला आपण सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट असं म्हणतो, त्या संदर्भात ही घोषणा असू शकते. कदाचित हा कायदा लागू होऊ शकतो. त्याला अनेक राजकीय कारणं सुद्धा असू शकतात, कारण निवडणुका तोंडावर आहे आणि हा मुद्दा जो आहे तो मोदी सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचा राहिलेला आहे. आतापर्यंत जे ज्या मोठ्या घोषणा मोदी सरकारने केलेल्या आहेत त्या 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 कायद्यामध्ये बदल करून ते लागू सुद्धा केलेले आहेत त्यांच्या टर्ममध्ये आणि त्यामुळे सीएएची जी चर्चा होती त्या संदर्भातच ही मोठी घोषणा असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता मोदी नेमकी काय घोषणा करतात आणि त्यामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश असणार आहे, कधी हा कायदा लागू होतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घोषणेला अत्यंत महत्त्व राहणार आहे.
अगदी सोनाली, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. सीएए कायदा नेमका काय आहे त्यावर एक नजर टाकूया. सीएए हा नागरिकत्व सुधारणा कायदा आहे. स्थलांतरितांसाठी नागरिकत्वाचे नियम सोपे होतील. भारतीय नागरिकत्व मिळवण्याचा कालावधी 6 वर्षांवर जाईल. 11 वर्षांवरून कालावधी 6 वर्षांवर आणला जाईल. 6 धर्मांच्या लोकांना भारतीय नागरिकत्व मिळणार आहे. बांगलादेशी, पाकिस्तानी नागरिकांना नागरिकत्व मिळणार आहे. हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन धर्मियांना नागरिकत्व मिळणार आहे.